नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, चला तर आज आपण कृषी विद्यापीठाची जी पहिली जाहिरात जी आहे दोन हजार पंचवीससाठीची तर ती प्रसिद्ध झालेली आहे. वसंतराव नाईक मराठवाडा कृषी विद्यापीठ कृषीनगर परभणी यांची जी जाहिरात आहे तर एक जुलै दोन हजार पंचवीस रोजी तीनशे एकोणसत्तर पदासाठीची ही भरती जाहिरात जी आहे तर ती प्रसिद्ध झालेली आहे. आणि याच्यासाठी जे आहे तर अर्ज करण्यासाठी तुम्हाला चौथी पास आणि सातवी पास उमेदवारांना इथं अर्ज करता येणार आहे. याच्यासाठी वेतन श्रेणी जी आहे तर ती साधारण वीस ते बावीस हजाराच्या दरम्यान अशी असणार आहे. तरी इच्छुक उमेदवार इथं नक्की अर्ज करा. याच्यासाठी अर्ज करण्यासाठी लागणारी शैक्षणिक पात्रता, वयोमर्यादा, वेतन श्रेणी, त्यानंतर याच्यासाठी भरती प्रक्रिया कशी केली जाणार आहे, भरती प्रक्रिया कोण करणार आहे, याच्यासाठी पात्रता कुठल्या विद्यार्थ्यांसाठी असणार आहे, कुठले विद्यार्थी याच्यासाठी अपात्र असणार आहेत, याची संपूर्ण माहिती तुम्हाला आजच्या या जाहिरातीमधून मी तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून देणार आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायला विसरू नका आणि व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करायला पण विसरू नका. तर वसंतराव नाईक कृषी विद्यापीठ परभणी यांच्या जे आहे तर स्था जाहिरात जी आहे तर ती प्रसिद्ध झालेली आहे. एकूण पन्नास टक्के पदांची भरती जी आहे तर ती केली जाणार आहे. अर्ज करायला सुरुवात झालेली आहे दोन जुलै दोन हजार पंचवीसपासनं आणि अर्ज करायची शेवटची तारीख असणार आहे एक ऑगस्ट जुलै ऑगस्टपर्यंत तुम्हाला अर्ज करायची तारीख असणार आहे एक आठ दोन हजार पंचवीसपर्यंत. याच्यासाठी पहिलं पद जे आहे तर ते आहे पहारेकरी. एकूण बासष्ट पदे असणार आहेत. वेतन श्रेणी देण्यात आले पंधरा हजार ते सत्तेचाळीस हजार सात सहाशे. तर याच्यामध्ये जे आहे तर तुम्हाला साधारण वेतन जे आहे वीस ते बावीस हजारच्या दरम्यान जे आहे ते तुम्हाला पेमेंट याच्यामध्ये मिळतं. मग याच्यासाठी पदं जे आहेत तर ते अनुसूचित जातीसाठी नऊ आहेत, अनुसूचित जमातीसाठी चार आहेत, विभक्त जाती अ साठी एक आहे, भटक्या जमाती ब साठी एक आहे, भटक्या जमाती क साठी तीन आहेत, भटक्या जमाती ड साठी एक आहे, विमाप्रसाठी दोन आहेत, इतर मागासवर्गासाठी तेरा आहेत, सामाजिक व शैक्षणिक मागासवर्गासाठी एक आठ आहेत, आर्थिक दुर्बल घटकासाठी सात आहेत आणि खुल्या प्रवर्गासाठी तेरा असे एकूण बासष्ट पदे असणार आहेत. आणि याच्यासाठी लागणारी शैक्षणिक पात्रता जी आहे ते तुम्हाला चौथी पास सर्व उमेदवार जे आहेत, महिला आणि पुरुष उमेदवार याच्यासाठी असणार आहेत. याच्यासाठी आरक्षणाची तरतूद लागू आहे का तर आहे. तर मग याच्यामध्ये महिला आरक्षण आहे, महिलांसाठी अठरा पदे आहेत, खेळाडूसाठी दोन आहेत, माजी सैनिकासाठी आठ आहेत, पदवीधर अंशकालीन असाल तर पाच आहेत, परंतु भूकंपग्रस्त उमेदवारासाठी जागा नाही आहे, दिव्यांगासाठी एक जागा आहे. त्यानंतर पुढचं जे पद आहे तर ते पदाचं नाव आहे मजूर गुराखी परिचर दोग्धा आणि पशुधन परिचर प पुस्तक वाहक आणि फराश सफाई कामगार व तत्सम पदं जे आहेत तीनशे सात पदे असणार आहेत. याच्यामध्ये अनुसूचित जातीसाठी चव्वेचाळीस, अनुसूचित जमातीसाठी अठ्ठावीस, विभक्त जाती एसाठी दहा पदे असणार, भटक्या जमाती बसाठी दहा, भटक्या जमाती कसाठी तेरा, भटक्या जमाती ढसाठी आठ आहेत, विमाप्रसाठी नऊ आहेत, इतर मागासवर्गासाठी ऐंशी आहेत, सामाजिक व शैक्षणिक मागासवर्गासाठी एकोणपन्नास, आर्थिक दुर्बल घटकासाठी एकोणपन्नास आणि खुल्या प्रवर्गासाठी सात असे एकूण तीनशे सात पदे असणार आहेत. आणि याच्यासाठी लागणारे जे आहेत सामाजिक समांतर आरक्षण याच्यासाठी असणार आहे. महिला उमेदवारासाठी ब्याण्णव पदे असणार आहेत. खेळाडू उमेदवारासाठी बारा, माजी सैनिकासाठी चौवेचाळीस, पदवीधर अंशकालीन असाल तर तीस पदे असे, भूकंपग्रस्तासाठी आठ पदे आहेत आणि दिव्यांग उमेदवार असाल तर बारा पदे जे आहेत त्यांच्यासाठी राखून राखीव आहेत. अनाथासाठी तीन पदे जे आहेत ते राखीव असणार आहेत, दोन संस्थात्मक असणार आहेत आणि एक बाह्य संस्थात्मक असणार आहे. याच्यासाठी लागणारी शैक्षणिक पात्रता जी आहे, पहारेकरी या पदासाठी सातवी पास उमेदवार जे आहेत ते याच्यासाठी पात्र असणार आहेत. त्यानंतर जे आहे मजूर पदासाठी चौथी पास जे आहे तर ते असणार आहेत. ह्याच्यासाठी शे परीक्षा पद्धती जी आहे तर तुम्हाला व्यावसायिक चाचणी साठ गुणाची असणार आहे आणि चाळीस गुणांची जी आहे शारीरिक चाचणी असणार आहे. दोन्ही पदासाठी जे आहे तर ती सेम असणार आहे. त्यानंतर जे आहे याच्यासाठी लागणारी शैक्षणिक पा पात्रता आपण बघितली. त्यानंतर आता आपण वयोमर्यादा बघणार आहोत. वयोमर्यादामध्ये खुल्या प्रवर्गातून असाल तर अठरा ते अडोतीस वर्ष वयापर्यंत अर्ज करता येणार आहेत आणि मागास प्रवर्गातून असाल तर अठरा ते त्रेचाळीस वर्षापर्यंत तुम्हाला अर्ज करता येणार आहेत. परंतु सदर जाहिरात प्रकल्पग्रस्तासाठी असल्यामुळे त्यांना प्रवर्ग सोडून इतर प्रवर्गासाठी जर कमाल वयोमर्यादा जी आहे ते पंचेचाळीस वर्ष वयापर्यंत असणार आहे. याची सर्वांनी नोंद घ्यायची आहे. ऑनलाईन पद्धतीने अर्ज करायचा आहे का तर तुम्हाला ऑनलाईन पद्धतीने न अर्ज करता ऑफलाईन पद्धतीने अर्ज करायचा आहे. ऑफलाईन पद्धतीने अर्ज कसा करायचा त्याच्या संदर्भातले detail step by step instruction याच्यामध्ये देण्यात आलेले आहेत. जाहिरातीचं पी डी एफ जे आहे ते मी आपलं टेलिग्राम चॅनल आहे सरकारी नोकरी जाहिरात यावर उपलब्ध करून दिलेलं आहे, तिथून तुम्ही चेकआउट करू शकता. त्यानंतर जे आहे तर अर्ज करण्यासाठी जे आहे परीक्षा शुल्क तुम्हाला एक हजार असणार आहे खुल्या प्रवर्गासाठी आणि मागास आर्थिक दुर्बल घटक किंवा अनाथ असाल तर नऊशे रुपये परीक्षा शुल्क असणार आहे. महिला उमेदवारांसाठी जे आहे तर तुम्हाला डॉक्युमेंट कुठले लागणार आहेत, आरक्षणासंदर्भातले, खेळाडू उमेदवाराचं आरक्षणासंदर्भातले डॉक्युमेंट, त्यानंतर दिव्यांग उमेदवारासंदर्भातले डॉक्युमेंट जे आहेत त्याच्या संदर्भातले डिटेल याच्यामध्ये देण्यात आलेले आहे. कृषी विद्यापीठ परभणी जे आहे तर ती त्यांची ही जाहिरात आहे. परंतु याच्यासाठी अर्ज जे आहे तर ते कोण करू शकतो हे सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा आहे. तर हा जो आर जाहिरात जी आहे तर ती परभणी जिल्ह्यातले जे उमेदवार आहेत आणि ज्यांची शेतजमीन किंवा घराची जमीन त्या प्र परभणी कृषी विद्यापीठाच्या कामासाठी गेलेले आहे तर त्याच्यामधलेच उमेदवार जे आहेत त्या प्रकल्पग्रस्तमधले उमेदवारांसाठी पन्नास टक्के जागा ज्या आहेत तर त्या भरती प्रक्रिया आयोजित केली जाणार आहे. तर इतर जिल्ह्यातले किंवा तालुक्यातले उमेदवार याच्यासाठी पात्र नसणार आहेत, फक्त परभणी जिल्ह्यामधलेच उमेदवार जे आहेत ते याच्यासाठी पात्र असणार आहेत अर्ज करण्यासाठी. अर्ज करण्यासाठीचा जो नमुना आहे तर तो फॉर्ममध्ये देण्यात आलेला आहे, याचं प्रिंटआउट करायचं आहे आणि ऑफलाईन पद्धतीने दिलेल्या वेळेत दिलेल्या पत्त्यावर तुम्हाला पाठवायचं आहे. आणि त्याच्यासोबत परीक्षा शुल्क जे आहे तर ते तुम्हाला भरायचं आहे. परीक्षा शुल्क कसं भरायचं, अर्ज कसा भरायचा याच्या संदर्भातला डिटेल व्हिडिओ जे आहे तो नेक्स्ट व्हिडिओ घेऊन येणार आहे. तो व्हिडिओ पाहण्यासाठी आपलं चॅनल सबस्क्राईब करून ठेवा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा व अशाच नवनवीन जाहिरातीचे व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिला असेल तर खूप खूप धन्यवाद. Thanks for the watching.